नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. barti C E T दोन हजार पंचवीसच्या विविध स्पर्धा परीक्षेचं वेळापत्रक आपण आणि ॲडमिट कार्ड याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. सर्वांनी काळजीपूर्वक आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहावा, खूप महत्त्वाची माहिती यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर परीक्षेचं वेळापत्रक जे आहे ते चौदा सप्टेंबरपासून परीक्षा सुरू करण्यात आलेल्या आहेत आणि सत्तावीस सप्टेंबरपर्यंत ह्या परीक्षा चालणार आहेत. या परीक्षेचा admit card दोन टप्प्यात उपलब्ध होणार आहे. टप्पा एक शहराचे वाटप परीक्षा होण्याच्या सहा दिवस आधी आणि टप्पा दोन अंतिम परीक्षा केंद्राची माहिती परीक्षा होण्याच्या तीन दिवस अगोदर डाउनलोड करून प्रिंट काढणे आवश्यक आहे. तर रोल नंबर, वेळ व परीक्षा केंद्राची माहिती असलेले अंतिम admit card परीक्षा सुरू होण्याच्या तीन दिवस अगोदर सकाळी दहा वाजता उपलब्ध होणार आहे. उमेदवाराची नोंदणीकृत मोबाईल नंबरवरती तुम्हाला त्याचा मेसेज येणार आहे. ॲडमिट कार्ड लाईव्ह झाल्याची सूचना त्याच्यावरती मिळणार आहे आणि प्रत्येक परीक्षेसाठी स्वतंत्र प्रवेशपत्र आणणे आवश्यक आहे. प्रत्येकाचं ॲडमिट कार्ड वेगळं असणार आहे प्रत्येक परीक्षेचं. परीक्षा सुरू होण्याच्या तीन दिवस अगोदर तुम्हाला मॉक टेस्ट पण उपलब्ध होणार आहे आणि तुम्हाला संस्थेचे हेल्पलाईन नंबर देण्यात आलेले आहे. जर ॲडमिट कार्डमध्ये काय अडचण आली तिथे तुम्ही संपर्क करू शकता. यानंतर जे नोटिफिकेशनमध्ये जे टाइमटेबल देण्यात आलं आहे तो टाइमटेबल आपण पाहतोय. चौदा आणि पंधरा U P S C civil सर्व्हिसेसचा सर्व संस्थेचा पेपर होता जो की पोस्टपोन करण्यात आलेला आहे. सोळा तारखेपासून I B P S बँकिंगचा पेपर होता सोळा तारखेला. एकमेव एका दिवशी हा पेपर आहे आणि चार शिफ्टमध्ये हा पेपर आहे, जे की सार barti, SARTHI, T R T आणि ARTI या संस्थांसाठी हा पेपर असणार आहे. यानंतर सतरा तारखेपासून M P S C राज्यसेवेचा paper असणार आहे आणि त्यासोबतच इंजिनिअरिंग सर्व्हिसचा एम ई एसचा हा पेपर असणार आहे. तो सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस तारखेला सुद्धा एम पी एस सीचा सिव्हिल सर्व्हिसेसचा, स्टेट सर्व्हिसेसचा पेपर असणार आहे. त्यानंतर इंजिनिअरिंगचा असणार आहे आणि ग्रुप बी ग्रुप सीचा पण असणार आहे. एकवीस तारखेला आणि तेवीस तारखेला ग्रुप बी ग्रुप सीचा पेपर चार चार शिफ्टमध्ये असणार आहे आणि चोवीस तारखेला स्टाफ सिलेक्शनचा पेपर चार शिफ्टमध्ये असणार आहे. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस पोलीस मिलिटरी भरतीचा पेपर barti आणि ARTI साठी असणार आहे. तर यासाठी तुम्हाला याच्यावरती आणखी माहिती देण्यात आली आहे की प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी barti, SARTHI, MAHAJYOTI, T R T I आणि ARTI संस्थांचा ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या यू आर लिंकवर लॉग इन करून पासवर्ड टाकून हे तुम्हाला admit card मिळणार, डाउनलोड करता येणार आहे. आणि टप्पा एकमध्ये शहराचे वाटप परीक्षा होण्याच्या सहा दिवस आधी जाहीर केले जाईल आणि टप्पा दोनमध्ये अंतिम परीक्षा केंद्राची माहिती परीक्षा होण्याच्या वेळापत्रकाच्या तीन दिवस अगोदर तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. तर याचबरोबर तुम्हाला हेल्पलाईन नंबरसुद्धा देण्यात आलेले आहेत. विविध संस्थेचे विविध हेल्पलाईन नंबर आहेत, त्याच्यावरती तुम्ही हेल्प घेऊ शकता. सर्व उमेदवारांना त्यांच्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. All the best. जी तुम्ही मेहनत करताय ती मेहनत तुमच्या फळाला येवो आणि तुमचं ॲडमिशन जे यशस्वीरित्या पूर्ण हो. तर मॅसेज कशा पद्धतीने येणार आहे ते आता आपण पुढे पाहणार आहोत.
तर ओव्हरऑल हे चौदा ते सत्तावीस सप्टेंबर परीक्षा चालणार आहेत. फक्त यू पी एस सीचा पोस्टपोन झालेला पेपर तो कधी होणार आहे ते तुम्हाला नंतर नोटिफिकेशनमध्ये समजणार आहे. आणि मॉक टेस्ट देखील तुम्हाला परीक्षेच्या तीन दिवस अगोदर उपलब्ध होणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यावी आणि तुम्हाला त्याचं मॅसेज जो आहे admit card जनरेट झाल्याचा किंवा तुमची सिटी कोणती आहे हे समजण्यासाठी सहा दिवस अगोदर जो मॅसेज येणार आहे त्या मॅसेजद्वारे तुम्हाला लॉग इन करून तुम्हाला तर या पद्धतीने तो मॅसेज असणार आहे, dear candidate, your admit card for C E T is now available on the application portal, kindly download it at the earliest. असा मॅसेज तुम्हाला तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती येणार आहे, जो की तुम्ही तुमच्या अप्लाय करता वेळेस नंबर जो रजिस्टर केला आहे त्या रजिस्ट्रेशन नंबरवरतीच हा मेसेज येणार आहे. आणि यानंतर तुम्हाला तुमचं admit card डाउनलोड करता येणार आहे किंवा तुम्हाला ऍडमिट कार्ड असं तुमच्या पोर्टलमध्ये दिसणार आहे. ठीक आहे, हे आणखी एक एक्झाम्पल तुम्हाला दाखवतोय जे की एका मोबाईल नंबरवरती अशा पद्धतीचा message, dear candidate, your admit card for C E T is now available on the application portal, kindly download it at the earliest, my R E G म्हणजे माय रजिस्ट्रेशन. तर या पद्धतीचा मेसेज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येताच तुम्ही लॉग इन करून तुमचं ॲडमिट कार्डवरती तुमचा पेपर कोणत्या सिटीला आला आहे ते पाहू शकता. तर आपण एक एक्झाम्पल इथे दाखवतोय, एका विद्यार्थ्याचं हे ॲडमिट कार्ड आहे, इथे बघू शकताय तुम्ही एक्झाम डेट आहे चौदा स सप्टेंबर यू पी एस सीचं हे ॲडमिट कार्ड आहे. इथे एक्झाम नेम आहे U P S C public services आणि त्याच्यानंतर एक्झाम सिटी दिसते तुम्हाला गोंदिया. या पद्धतीने हे ॲडमिट कार्ड जनरेट होणार आहे. सगळ्या संस्थेचे लोगोवरती असणार आहे, तुमचा फोटो असणार आहे, सिग्नेचर असणार आहे आणि या पद्धतीचं हे ॲडमिट कार्ड असणार आहे. ॲडमिट कार्ड परीक्षेला जातो हे ॲडमिट कार्ड घेऊन जायचं आहे, प्रिंटआउट घेऊन जायचं आहे, याच्यासोबत एक ओरिजिनल डॉक्युमेंटसुद्धा घेऊन जायचं आहे. हे दुसरं ॲडमिट कार्ड आहे जे की तुम्ही बघू शकता exam city M P S C public services आहे आणि एक्झाम सिटी आहे गोंदिया आणि याचं एक्झाम सेंटर जे डिटेल ते आलेलं नाही आहे, कारण हे सहा दिवसापूर्वी जनरेट झालेलं हे ॲडमिट कार्ड आहे. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. ही सर्व माहिती खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देतोय, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करत राहा. सर्व अपडेटसाठी, येणाऱ्या एक्झामसाठी आणि पुढच्या सर्व प्रोसेससाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.